नमस्कार सगळ्यांना, मी अमृता, Amruta Ware vlogमध्ये तुमचं सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करत आहे. तर आजचा व्लॉग संध्याकाळी सहा वाजता सुरू केलेला आहे आणि आता दिवाळी संपली, भाऊबीज संपली, सगळं संपलं आणि माझी चालू झाली पॅकिंग गावाला जाण्यासाठी. तर या आता मी उद्या म्हणजे आज संध्याकाळी जाणार आहे गावाला, तर उद्या पोहोचणार आहे मी आणि मुलांना घेऊन एकटेच चालले. ते येणार होते पण त्यांना सुट्टी भेटेल नाही भेटेल असं चालू होतं, त्याच्यामुळे बुकिंग पण लवकर झालं नाही. आणि भाऊबीजला जायचा विचार होता पण भाऊबीज होऊन गेली कालच आणि आजचं बुकिंग झालं आणि आता उद्या दुपारी आम्ही पोहोचून जाऊ. तर खूप दिवसांनी मी सात वर्षानंतर आठ दिवस राहण्यासाठी निवांत चालले आईकडे. आणि म्हणजे काय होतं, ह्याचे पप्पा येतात ना घेऊन, तर आम्हाला घेऊन जातात, आम्ही कारमध्ये जातो, तर गाडी घेऊन आम्ही गेल्यामुळं मग राहतो एक दिवस आणि दुसऱ्या दिवशी संध्याकाळपर्यंत रात्रीपर्यंत परत घरी येऊन जातो माझ्या सासरी. आणि फार तर फार दुसरा मुक्काम होतो आणि तिसऱ्या दिवशी सकाळी परत घेऊन येतात. ते म्हणतात तुला घ्यायला यायचं सोडायला यायचं, त्याच्यापेक्षा मी पण थांबतो तुझ्यासोबत एक दिवस आणि आपण सोबतच रिटर्न येऊया असं होतं. म्हणून माझं काही राहण्यातच आलं नव्हतं. शिवांशच्या वेळी डिलिव्हरीमध्ये राहिलेली तेवढी, शिव झाल्याच्या नंतर एकचदा मी राहायला गेले होते तेव्हा तो आजारी पडला होता खूप जास्त, म्हणून त्याच्यानंतर मी तिकडं राहिलेच नाही. म्हणजे घाबरायचे मी की इकडचं गुजरातमधलं वातावरण तिकडे त्याला सूट व्हायचं नाही, गावाला गेलं का लगेच आजारी पडायचा, ॲडमिट करा आणि हे करा ते करा, त्याच्यामुळे मी फार जास्त घाबरायचे. त्याच्यामुळे मी नंतर राहतच नव्हते, यांना घेऊन जायचे आणि त्यांना घेऊन लगेचच रिटर्न यायचे. तर आता तो मोठा झालाय, म्हणलं यांना सुट्टी नाहीये, तर मग म्हणलं की नंतर खूप शाळा चालू होते, रोज रोज शाळा आणि हे ते बोर होऊन जातं. मग म्हटलं तुम्ही नाही आले तर चालते, आता मी मुलांना घेऊन एकटे जाऊ शकते, मुलं पण मोठे झालेले. त्याच्यामुळं बुकिंग आहे अंकलेश्वरवरून अहमदनगरपर्यंतचं ट्रॅव्हल्सनी आणि अहमदनगरवरून पुढं करमाळ्याला मी बसने जाईल. तर आज अकरा वाजताची ट्रॅव्हल्स आहे, अहमदनगरला अकरा साडे अकराला पोहोचेल आणि तिथून पुढं मग मी जाईल करमाळ्याला बसने आणि तिथं माझा भाऊ घ्यायला येईल. तर माझ्या माहेरचे व्लॉग बघायला आवडतील की नाही कमेंटमध्ये नक्की सांगा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करायला अजिबात विसरू नका. तर
तर बघा आता आज रात्री मला जायचे म्हणजे बघा हा व्लॉग मी अगोदरचा दाखवते, गावाला जायच्या अगोदर. गावाला गेल्यानंतर मी मोठा व्लॉग एक पण टाकला नाही, कारण गावाला नेटवर्क इश्यू होता. शॉर्ट व्हिडिओ अपलोड होण्यासाठी खूप जास्त एक एक तास वेळ जायचा, मग लाँग व्हिडिओ तर अपलोड होणारच नाहीत. म्हणून मग मी नंतर गावाला गेल्यानंतर मोठे व्हिडिओ टाकलेच नाही, फक्त शॉर्ट व्हिडिओ टाकत राहिले. तर त्याच्यामुळे आपले मोठे व्लॉग येत नव्हते. मी खूप विचार केला होता गावाला जाऊ तेव्हा सगळं शेअर करू, माहेरचं सगळ्या गोष्टी दाखवू, पण तिथं नेटवर्क प्रॉब्लेम असल्यामुळे मला काही जमलं नाही. तरीसुद्धा मी एक व्लॉग बनवलेला आहे, तो पुढे नक्कीच बघायला भेटेल. तर हा अगोदरचा व्लॉग होता, मी शूट केलेला, एडिट केलेला, तो आज तुमच्या सगळ्यांसोबत शेअर करत आहे. तर बघा गावाला जायचं असो की कुठेही जायचं असो, बायकांना घरातलं स्वयंपाक पाणी आणि बाकी सगळी आवरावरी कामं करूनच निघावं लागतं. म्हणजे आपलं पॅकिंग राहिलं बाजूला, पण हे बाकीच्यांच्या अगोदर सगळी सोय करावी लागते आणि मगच निघावं लागतं. तर भेंडीची भाजी थोडीशी बनवली आणि मुगाची डाळ थोडीशी केली, कारण फक्त भेंडीच्या भाजीवर होत नाही, कोणाला आवडते कोणाला नाही आवडते, म्हणून मग खूप सारी कोथिंबीर वगैरे घालून मुगाच्या डाळीची आमटी बनवली. आणि आता बनवून घेते चपात्या. त्याच्यानंतर माझ्यासाठी एक भाकरी बनवते, कारण मी रात्री भाकरीच खाते, चपाती खात नाही. तर आता सगळं आवरावरी करून मला माझी आवरावरी करायची, बॅग पॅक करायची आहे आणि तिथून पुढं मग रात्री अकराला ट्रॅव्हल्स आहे, तर तिथं पोहोचायचं आहे मला, मुलांचं पण आवरायचं आहे. असं असतं, म्हणजे किती काही असो आपल्याला सुट्टी नसते, सगळ्यांचं सगळं करून आपलं आपल्याला करायचं असतं. तरीही कुठली गोष्ट राहिली चुकलं तर लगेचच बोटं सगळ्यांची आपल्याकडे येतात. माझ्याच बाबतीत नाही, मला वाटतं सगळ्याच बायकांच्या बाबतीत असंच असतं. आणि कदाचित असतील कोणी खूप नशीबवान, ज्यांना थोडे समजदार लोक भेटतात. म्हणजे माझे पण खूप चांगले आहेत असं नाही की नाही, पण मग घरात लेडीज असूनसुद्धा सगळ्या गोष्टी आपल्यालाच कराव्या लागतात तिथं, तेव्हा खूप वाईट वाटतं. रोज तर आपण सगळंच करतो, पण असं कुठं जायचं यायचं असतं तेव्हा तरी थोडंसं समजून घ्यायला पाहिजे असतं आणि थोडंसं जाणून घ्यायला पाहिजे, तेव्हा मग आपल्याला पण थोडंसं बरं वाटतं. तर सगळा स्वयंपाक करून घेतला आणि पांढऱ्या शुभ्र दिसणाऱ्या भाकरी तांदळाच्या पिठाच्या केल्यात. आज ज्वारीचं पीठ संपलं होतं म्हणून मग तांदळाच्याच पिठाच्या केल्या, कारण मला रात्री भाकरीच हवी असते. आणि टी व्ही बघता बघता इथे आमचं जेवण चालू आहे, जेवायला घेतलं मी. तर आम्ही नेहमी असं जेवण करतो हॉलमध्ये बसून टी व्ही बघता बघता, मुलं आम्ही आणि हे. तर आणि आता काय झाले ना, आम्ही सोफा दिवाळीत आम्हाला नवीन घ्यायचा होता म्हणून जुना सोफा काढून टाकला होता, म्हणजे कामवालीला देऊन टाकला होता. आणि नवीन सोफा आम्हाला काय बनवणं झालं नाही, बनवणं झालं नाही म्हणजे यांना सुट्टीच भेटली नाही, म्हणजेच तर ते गावाला सुद्धा येणार नाही आहेत. त्याच्यामुळे आमचं नवीन सोफ्याचं राहून गेलं आणि त्याच्यामुळे हॉलमध्ये खूप सारी जागा राहते, मग आम्ही निवांत बसून जेवण वगैरे इथं करू शकतो असं होतं. आणि मुलांना खूप जास्त आवडतं इथे या टाकलेल्या गादीवर बसायला. मग मी इथे एक छोटीशी गादी टाकून दिली, म्हटले याच्यावरती बसा तुम्ही, खाली नका बसा, खाली खूप थंड लागतं. आणि आता जेवण वगैरे करून माझं टेन्शन तुम्हाला दिसतंच आहे की मला आवरावरी करून जायचं आहे. आणि पहिल्यांदा मुलं घेऊन जाते म्हणजे थोडीशी जिम्मेदारी, जिम्मेदारी म्हणजे कसं एवढ्या लांबचा प्रवास आहे, रात्रभर अख्खी रात्र प्रवासात जाणार आहे, त्याच्यामुळं थोडंसं टेन्शन आहे, दुसरं काही नाही. तर दुसऱ्या दिवशी आम्ही अकराला पोहोचून जाणार आहोत तिथं, पण पोरांना घेऊन पहिल्यांदा जाते म्हणून टेन्शन असतं. आणि आपली गाडी असते तेव्हा कसं आपल्याला पाहिजे तिथं उभा करतो, खायला प्यायला, मुलांना सुसूला वगैरे. तर आता इथं ट्रॅव्हल्समध्ये तसं नाही ना, म्हणजे दुसऱ्या बसने जायचं म्हटलं तर तसं चालत नाही, म्हणून थोडंसं टेन्शन आहे. तर यावेळी जाऊन येईल तेव्हा मला अनुभव येईल की कसं आहे काय आहे, मुलांना घेऊन मी इथून पुढे जाऊ शकते की नाही. पण नक्की प्रयत्न करणार आहे, कारण सगळ्यांनी ना स्वावलंबी होणं खूप गरजेचं आहे. आजचा काळ असा आहे की प्रत्येकाने फायनान्शियली पण स्व स्वावलंबी असावं आणि बाकी सगळ्या गोष्टीसुद्धा स्वावलंबी असावं, स्वतः करायला शिकावं, स्वतःच्या पायावर उभं असायला हवं. म्हणूनच मी सुद्धा काहीतरी करण्यासाठी धडपड करत आहे. तर आता बघा, सगळी पॅकिंग झाली, बॅग वगैरे काढून झाले आणि शिव इथं एका चिठ्ठीवरती मोबाईल नंबर लिहून खिशामध्ये ठेवतोय, कारण त्याला असं वाटते की मी जर हरवलो तर मला माझ्या मम्मी पप्पांपर्यंत कोणीतरी पोहोचवेल असं मुलांना म्हणजे थोडंफार कळतं आता, त्याचं तसं चालवलेले चाललेले. तर आता चला सगळं पॅकिंग वगैरे झालं, जेवणं खावणी झाले, घरातलं आवरून घेतलं आणि आता आम्ही फायनली निघालो आहे. तर आता इथं सगळेजण झोपलेले आहेत आजूबाजूला, कारण अकरा वाजलेले आहेत आणि आता आम्ही निघालो आहे. तर हे आम्हाला सोडायला येणार आहेत, मोठी गाडीच काढणार होते, पण त्यांना असं वाटलं की परत हिचं कवर मलाच टाकावं लागेल, कारण मी असते तर कवर मी टाकून घेते, सगळं मी करते, त्यांना काय टेन्शन नसतं, म्हणून त्यांना गाडीच काढायची नसते. तर आता चला बघा अंधार पडलेला आहे पूर्ण आणि रस्त्यावर तेवढी गर्दी पण नाही आहे, कारण अकराच्या नंतर तेवढं काही ट्रॅफिक नसतं, ट्रॅफिक आठ वाजेपर्यंतच असतं. तर एक खुशी आहे की गावाला जातोय म्हणजे चांगलं वाटते, खूप दिवसानंतर खूप महिन्यानंतर जातोय. तर यांना म्हटलं अगोदर मला सोडा आणि नंतर मुलांना घेऊन या. तर इथं मी गाडीची वाट बघत उभी आहे, तोपर्यंत ते मुलांना घेऊन येतील घरी जाऊन. खूप जास्त लांब नाही आहे, चार ते पाच मिनिटाचंच अंतर आहे, पण तरीसुद्धा चालू आहे ट्रॅव्हल्स, येत आहेत जात आहेत येत आहेत जात आहेत. मी आपलं बघते माझीवाली ट्रॅव्हल्स कधी येते कधी नाही, थोडीशी भीती आहे. आणि आता बघा फायनली ट्रॅव्हल्स आली आणि आम्ही सगळेजण आमच्या सीटवरती बसून गेलो आणि बसल्या बसल्या यांनी खाणंपिणं चालू केलेलं आहे. तर आता भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये, गावाकडच्या व्लॉगमध्ये. गावाकडचा एकच व्लॉग आहे, तो सुद्धा नक्की शेअर करेल. चला मग बाय.